काल सकाळी मी सन्मान्य बच्चूभाऊंना फोन केला
जर यासारखं गिफ्ट भेटला ना
आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक विनंती केली की शासन आपल्यासोबत आहे, आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी.
आणि नंबर एक प्रश्न विचारला की
हा फोन झाल्यानंतर बच्चूभाऊंनी काही गोष्टी मला देखील शासनातला मंत्री म्हणून सांगितल्या
आणि आपण जर आपल्याला गिफ्ट करायचं
आणि मी काल रात्री मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून बच्चूभाऊंना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो.
दान करायचं तर मंदिरात लावू शकतो.
बच्चूभाऊंना इथं भेटायला येत असताना माझी या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री आदरणीय
मंदिरात जर आपण नाहीये तिकडे तुम्ही
चंद्रशेखर बावनकुळे साहेबांशी देखील चर्चा झाली.
आणि त्याची काळजी घ्या की बाबा तिथे
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मला बच्चूभाऊंना एक विनंती करायची आहे
जे रक्षण म्हणजे जे
की आज मी इथे येताना बच्चूभाऊंनी ज्या ज्या काही मागण्या केल्या होत्या
तुम्ही तिकडे त्याची केअर
त्या मागण्या कशा शासन पूर्ण करणार आहे त्याचं अधिकृत पत्र घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे पत्र आणत असताना
एकदम सगळ्यात
बच्चूभाऊंचा एक सहकारी म्हणून, आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून
म्हणजे कधी कधी काय असतं की
जे काय याच्यामध्ये लिहिलेलं आहे
काळजी नाही घेतली.
ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमची देखील सगळ्यांची आहे.
नंबर दोन, तुम्ही आधीच सांगितलं
कारण हे जे काय आंदोलन सुरू आहे
काळजी घ्या.
हे आंदोलन स्वतःसाठी सुरू नाही तर ते शेतकऱ्यांसाठी सुरू आहे, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे, दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे. त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या शेतकरी घटकाला आणि दिव्यांग घटकाला न्याय देणं ही आमची देखील सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जे पत्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी बच्चू भाऊंना जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो.
जर तुम्ही असं विचार करू
माननीय श्री ओमप्रकाश उर्फ bachchu kadu, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य,
की त्याला तुम्ही काय म्हणजे ते वेल तुमची असं
आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालील प्रमाणे आपणास आश्वासन देत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी तीस जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील.
आंबाचं झाड,
आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की सहा मंत्र्यांनी बच्चूभाऊंबरोबर व्ही सीवर चर्चा केलेली आहे.
काही असे झाड आहे, झाड जास्त काही
त्या मंत्री महोदयांशी देखील आज मी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलंय की बच्चूभाऊ ज्या दिवशी मुंबईमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बच्चूभाऊंना जी आवश्यक बैठक आहे ती देखील बैठक मुंबईमध्ये लावण्यात येईल असं आश्वासन देखील त्या सहा मंत्र्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी आणि त्यांच्या समवेत बसलेले सगळे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी मी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की जे पत्र शासनानं दिलेलं आहे हा आमचा वचननामा आहे असं मानून त्यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महायुतीचं सरकार बच्चूभाऊंसोबत आहे हा देखील मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आणि त्यांच्या काळजीपोटी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि शेतकऱ्यांच्या काळजीपोटी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं ही शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. दोन मिनिटातच या पत्राचा प्रिंट हा आपल्याकडे येईल, मी तो बच्चूभाऊंकडे स्वाधीन करेन आणि तो बच्चूभाऊंना
आणि याच्यामध्ये जे झाड, ज्या झाडांबद्दल मी बोलतोय ते तर साक्षात नारायण लक्ष्मीचा वास आहे. जसं उंबरचं झाड आहे, पिंपळचं झाड आहे,
डॉक्टरांची टीम सर आहे. डॉक्टरांची.
खूप दिवसापासून हे उपाशी आहे ना
एकावन्न पैकी एका उपोषणकर्त्याची तब्येत इथे बिघडलेली दिसत आहे. भाऊंसोबत गेल्या सात दिवसापासून ते उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे.
बच्चूभाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, हे पत्र आम्ही शासन म्हणून आपल्याला देतोय, त्याच्यामध्ये तुमची आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही हा मी आपल्याला शब्द देतो.
त्यातील एक
कारण आपण आताच प्रकृतीची काही अडचणी ज्या आंदोलनकर्त्यांना झालेल्या आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत.
शांत राहा, शांत राहा. मोहम्मद रिजवान, मोहम्मद रिजवान असं या कार्यकर्त्याचं नाव आहे.
तर मला आपल्याला देखील वै-, विनंती करायची आहे आणि वहिनींना देखील विनंती करायची आहे की बच्चूभाऊंच्या काळजीपोटी आणि आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि या समस्त समस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं एवढीच या भेटीच्या निमित्तानं मी बच्चूभाऊंना विनंती करतो.
शांतता राखा. मोहम्मद रिजवान नावाच्या एका आपल्या उपोषणकर्त्याची तब्येत इथं बिघडली आहे, त्याला नेत आहेत.